मी थोडंसं राष्ट्रवादीचा जो कार्यकर्ता काम घेऊन येईल, मी बघणार आहे की राजेश्वर यांनी किती नोंदणी केलेली आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नोंदणी केल्याशिवाय माझ्याकडे येऊच नका आणि इतर पक्षाला मला तो सांगायचा अधिकार नाही. भाजपच्या आल्यावर ते युती म्हणून मला त्यांचंही काम करावं लागेल, शिवसेनेचे म्हणून त्यांचंही काम करावं लागेल आणि कॉमन मॅन ज्यांचा राजकारणाशी संबंध नाही, ते कागद वाचल्यावर लक्षात येतं की काय त्या पद्धतीनं. पण संघटनेच्या कार्यकर्त्यांनी आम्ही जसं सकाळी लवकर उठून कामाला लागतो आणि उशिरापर्यंत काम करतो आणि भावना चांगली असती, त्या पद्धतीनं तुम्ही पण मला साथ द्या, तुम्ही पण मला सहकार्य करा. आणि Beed जिल्ह्याच्या बद्दल जी आज बदनामी काही जण सातत्याने प्रिंट मीडियामध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये करताय, ते आपल्याला सगळ्यांना मिळून पुसायचं आहे. अजित पवारनी एकट्याने ठरवलं तर अजित पवारला ते शक्य नाही, त्याला तुमच्या सारख्या जीवाभावाच्या सहकार्याची साथ लागेल, इथल्या NGOची साथ लागेल, इथल्या जनतेची साथ लागेल, इथल्या वेगवेगळ्या घटकामध्ये काम करत असणाऱ्या सर्व मान्यवरांची त्या ठिकाणी साथ लागेल. ती साथ द्या. इथं आल्यानंतर आपण जे प्रेमाने स्वागत केलं त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना धन्यवाद, आपले सगळ्यांचे आभार. आता ऐका, 10 वाजता मीटिंग आहे, तिथं सगळे सदस्य यांना काढून त्यांचा मुद्दल संपलेली आहे. ते आता तिथं सभासद नाही, फक्त खासदार, फक्त मंत्री, फक्त आमदार आणि संबंधित अधिकारी हेच तिथं उपस्थित राहतील. बाकीच्यांनी तिथं गर्दी केली आणि त्यांना बसून नाही दिलं तर त्यांना तो अपमान वाटेल. तर तो अपमान तुमचा होऊ न देण्याकरता तुम्ही तिथं येऊ नका. आज जी काही निवेदन दिलेली आहे त्याच्यामध्ये जास्तीत जास्त निधी देणारा कसा मिळेल त्याबद्दलचा प्रयत्न मी मनापासून करेन. आणि पुन्हा स्वागत केलेल्यांना धन्यवाद, आभार, नमस्कार.